जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
जिल्हा सामान्य रुग्णालयात अधिसेविकांची अरेरावी. रुग्णांच्या नातेवाईकांना उलटसुलट उत्तर आम्हाला तेच काम आहे का? अशा उलटसुलट बोलणाऱ्या व वेळेवर उपचार न करणाऱ्या अधिसेविकावर तात्काळ कारवाई करावी. भीम ब्रिगेड संघटना. रुग्णांच्या नातेवाईकांना देतात पोलिसांच्या धमक्या. एका चिमुकलीवर एका वीस वर्षीय नराधमाने घरात नेऊन अत्याचार केला. ही घटना दर्यापूर येथील आहे. चिमुकली फक्त सहा वर्षाची आहे. तिला रेफर म्हणून जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथे पाठवण्यात आले. ते इरविन हॉस्पिटलमध्ये साडेनऊच्या सुमारास पोहोचले. त्यांच्यासोबत एक पोलीस महिला कर्मचारी व एक पुरुष कर्मचारी होते. त्यांनी आल्याबरोबर तिकीट नऊ वाजून चाळीस मिनिटांनी काढली. तेव्हा भीम ब्रिगेड पदाधिकारी त्या ठिकाणी पोहोचले असता तेव्हा ती चिमुकली व त्यांचे नातेवाईक एका बाकड्यावर बसले होते. तेव्हा भीम ब्रिगेडचे राजेश वानखडे त्यांना विचारलं की पेशंट बेडवर का नाही ठेवला? त्यांनी सांगितले की सिस्टर म्हणत आहे की जो पर्यंत डॉक्टर बघत नाहीत, येत नाही तोपर्यंत आम्हाला बेड देता येत नाही. भीम ब्रिगेडचे राजेश वानखडे त्यांना विचारण्यासाठी गेलो तेव्हा त्यांनी राजेश वानखडे व त्यांच्या पदाधिकारी सोबत हुज्जत घातली व व्हिडिओ काढणाऱ्या भीम ब्रिगेडच्या पदाधिकारी त्यांच्या अंगावर जाऊन मोबाईल फेकला व पोलिसांना सांगतो की यांनी आम्हाला मारहाण केली आहे. त्या मुलीला अतोनात त्रास होत होता. त्या मुलीच्या छातीत दुखत होते. ती मान खाली टाकून अस्वस्थ होत चालली होती. नंतर डॉक्टर निर्वाणे यांना हकीकत सांगितली. ते तात्काळ रुग्णालयात आले. त्यानंतर डॉक्टर बामणे सुद्धा तात्काळ आल्या व चिमुकलीवर उपचार केले. रात्री एक वाजता मुलीला ओटीमध्ये घेऊन उपचार केला. जिल्हा सामान्य रुग्णालय येथील नर्स या मनमानी करत आहे. पेशंटला बघत नाही. उलट कोणी जर त्यांना म्हटलं की तुम्ही पेशंटला बघत नाही तर त्यांचे उत्तर तेच काम आहे का? आम्ही थकतो, माणूस आहे, जनावर नाही. आम्ही कोणाकोणाला बघायचं? आणि उलट नातेवाईक असेल, कार्यकर्ते असेल यांनी जर पुढाकार घेतला तर त्यांना पोलिसांची भीती दाखवतात किंवा आम्ही महिला कर्मचारी आहे म्हणून चांगलं किती काम करू, जेवढं होते तेवढंच करू शकतो, असे उलटसुलट उत्तर देऊन पोलिसांच्या धमक्या देतात. म्हणून स्टॉफ नर्स व तंत्रपाळे व एन्झिम सिस्टर यांच्यावर तात्काळ कार्यवाही करावी, अन्यथा भीम ब्रिगेड संघटनेने रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. गावाकडची बातमीसाठी अमरावतीवरून आमचे प्रतिनिधी राजाभाऊ वानखडे यांचा वृत्तांत. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.